नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, GMC Nagpur भरती परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. 28 सप्टेंबर 2024 म्हणजे आज या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. निकालासंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट ड वर्ग 4 समकक्ष पदाच्या कम्प्युटर प्रोग्राम बेस ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर करण्याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना प्रसिद्ध झालेल्या आहेत. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेले नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग 4 समकक्ष सरळसेवेच्या एकूण 680 रिक्त पदांच्या कम्प्युटर बेस्ड प्रोग्राम जे काही ऑनलाईन एक्झाम तुमची पार पडलेली आहे. दिनांक 26 ऑगस्ट 2024 तसेच 28 ऑगस्ट 2024 आणि 4 सप्टेंबर 2024 रोजी घेण्यात आल्या त्या परीक्षेचा निकाल विद्यार्थी मित्रांनो, जे काही GMC Nagpur चं जे काही अधिकृत संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, त्यावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ठीक आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा निकाल जो आहे तो या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी रिझल्ट पाहताना सिरियल नंबर, तुमचं roll number, registration ID number असेल आणि तुमचं या ठिकाणी तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत ते देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट आलेले आहे GMC Nagpur भरती परीक्षा निकालासंदर्भाची. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.